तालुक्यातील सोनारी येथील जिजाबाई नारायण विद्याप्रसारक मंडळ पांढुर्ली संचलित Sadguru Laxmigiri Maharaj English medium school Sonari येथेही भारतीय स्वातंत्र्य दिनाचा पंच्याहत्तरवा वर्धापन दिन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. किरण ढोकणे यांच्या वतीने ध्वजपूजन करून सोनारी गावचे सुपुत्र सैन्य दलातील कार्यरत सैनिक विक्रम काळुंगे व अमित शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंग्यास सलामी देण्यात आली. सोमवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी भारतीय स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवानिमित्त घर घर तिरंगा घोषणांसोबतच तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान दररोज लहान मुलांच्या हस्ते तिरंगा फडकविण्यात आला. तर पंच्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सकाळी सात वाजता प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले विक्रम काळुंगे व अमित शिंदे तसेच संस्थेचे खजिनदार किरण ढोकणे यांच्या हस्ते ध्वजपूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शरद शिंदे, समाधान काळुंगे, आनंदा काळुंगे, सोपान शिंदे आदींसह शाळेचे पालक उपस्थित होते. या प्रसंगी दोन्ही सैनिकांचा किरण ढोकणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदरील कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापक संदीप ढोकणे सरांनी केले. त्यांना उपमुख्याध्यापिका सोनाली सोनवणे, शीतल रंधे, मनीषा जाधव, आरती भोर, सोनाली काळुंगे, मोहन शिंदे, ओमकार सोनवणे आदींचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सोनाली सोनवणे यांनी केले तर स्वातंत्र्य दिनाबाबत शीतल रंधे मॅडम यांनी माहिती दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर आपल्या कलागुणांचे दर्शन घडवले.
भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. खऱ्या अर्थाने आजचा दिवस भव्य आणि दिव्य असा आहे, कारण भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक थोर वीर पुरुषांनी बलिदान दिले. स्वातंत्र्य मिळाले भारताला. स्वातंत्र्य मिळाल्याचा आपण पंच्याहत्तरावा जो काय म्हणतो त्याला अमृत महोत्सव साजरा करतोय, परंतु या मागचे खरे रहस्य असे आहे की शेकडो वीर पुरुषांनी त्यांचे बलिदान दिले व त्यांच्या अथक परिश्रमांना यश अखेर पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आले आणि तेव्हापासून आपण पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. यावर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले म्हणून हर घर तिरंगा आपण सर्वांनी आनंदात साजरा केला. विद्यार्थी मित्रांनो, आपण एक दिवस झेंडावंदन करतो, राष्ट्राप्रती आदर व्यक्त करतो, पण तुम्हा छोट्या मुलांना मी सांगू इच्छिते की तुम्ही आपली देशभक्ती कशी व्यक्त केली पाहिजे. तुम्ही तुमच्या घराचा परिसर, घर, शाळा व शाळेचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. ठेवता का स्वच्छ? ठेवता का स्वच्छ परिसर? कचरा कुठे टाकता? अरे बोला ना, डस्टबिन मध्ये टाकता. अरे वा, सर्वांनी कचरा हा कचरा कुंडीतच टाकला पाहिजे. हे तुमचे कर्तव्य आहे छोट्या बालभक्तांचे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्र मित्रांनो, तुम्ही छोटे असल्यापासून काही चांगल्या सवयी अंगीकारल्या पाहिजेत. तर सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ केली पाहिजे, स्वच्छ कपडे घातले पाहिजे, नखे वेळेवर कापली पाहिजेत. जेवणा अगोदर सर्वजण साबण पाण्याने स्वच्छ हात धुता का? अरे वा, सगळे गुड आहे. हा? तर तुम्ही जर स्वच्छ साबण पाण्याने हात धुतले, स्वच्छतेच्या सवयी अंगीकारला तर तुम्ही आजारी पडणार का? आजारी पडले नाही तर डॉक्टरकडे जावं लागणार का? आणि डॉक्टरकडे गेले नाही तर तुमच्या सर्वांच्या आवडीचं इंजेक्शन भेटणार का? नाही ना? ठीक आहे. या सवयी सर्व विद्यार्थ्यांनी फॉलो कराव्या, एवढंच मी आजच्या स्वातंत्र्य दिनी स्वच्छतेच्या सवयी सांगू इच्छिते.
And dear students, first of all, I wish you a very happy Independence Day. I feel great pride to present this speech. Today is fifteenth of August. We have gathered here to celebrate this great national event. This day is most of importance day for all of us because on this day in nineteen forty-seven we got independence from the British rule. Students, our great freedom fighters like Mahatma Gandhi, Pandit Nehru, Lokmanya Tilak, Bhagat Singh, Subhash Chandra Bose, Rani Lakshmibai and many others devoted their entire life for the independence of our country. Today, we are fortunate that we are born in an independent country and we have our own fundamental rights. Our freedom is priceless and our brave soldiers fight continuously on borders to protect our country. Students, and development of our country. Surely the day is not far. Surely the day is not far when our country will be strong and powerful in every field. Thank you.
त्यांना चांगलं तयार करून पाठवलंय आणि पालकांचा आणि मुलांचा उत्साह बघून मला बी आनंद वाटतोय की आणि खरंच अमृत महोत्सवात सर्व पालक आणि विद्यार्थी सहभागी झाले, त्याबद्दल सर्व पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे मी आभार मानेल, अभिनंदन करेन. या पंधरा ऑगस्टच्या दिनानिमित्त उपस्थित झालेले सर्व पालक आणि माता पालक या सर्वांचं मी आभार आणि अभिनंदन करेन. आणि तुम्ही सर्वजण या कार्यक्रमात सहभागी झालेत आणि सर्व शिक्षक यांनी खूप चांगल्या प्रकारे मेहनत घेतली या कार्यक्रमासाठी. आई वडिलांनी मुलांना छान तयार करून दिलं, त्यांचा देखील आभार मानेल आणि शिक्षकांनी उत्कृष्ट कार्यक्रम केल्याबद्दल त्यांचा देखील आभार मानेल. आणि माझ्याकडनं आणि माझ्या संस्थेकडनं आणि सर्व शिक्षकांकडनं या पंधरा ऑगस्टच्या सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना आणि माता पालकांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.